बीडच्या प्रियंका इंगळेचा धमाका. मराठमोळ्या मुलीच्या नेतृत्वात भारताने पहिला खो-खो विश्वचषक जिंकला. बीड जिल्ह्यातील एका सामान्य कुटुंबातील मुलगी, जी साध्या परिस्थितीत मोठी झाली, तिच्या जिद्द आणि मेहनतीच्या जोरावर खो-खो खेळण्यामध्ये जगभर आपला ठसा उमटला. अत्यंत आव्हानात्मक परिस्थिती असूनही तिने आपल्या कौशल्यावर विश्वास ठेवला आणि अखेर ती विश्वचषक विजेती बनली. तिच्या विजयाने फक्त बीडच नाही, तर संपूर्ण देशाचा अभिमान तिने वाढवला आहे. भारतात खेळण्यात आलेल्या पहिल्याच खो-खो वर्ल्ड कपवर भारतीय संघाने नाव कोरले आहे. भारत हा खो-खोचा पहिला विश्वविजेता ठरला आहे. नवी दिल्ली येथे 9 तारखेला खेळवण्यात आलेल्या अंतिम सामन्यात भारतीय महिला संघाने नेपाळचा 38 गुणांच्या मोठ्या फरकाने एकतर्फी पराभव करत विजयपद पटकावले. स्पर्धेच्या पहिल्याच सामन्यापासून प्रत्येक सामन्यात वर्चस्व राखणाऱ्या भारतीय महिला संघाने अंतिम फेरीतही अशाच प्रकारे चमक दाखविली. टीम इंडियाने नेपाळचा 78-40 असा पराभव करत विश्वचषकावर नाव कोरलंय. खो-खो हा भारतीय खेळ असून या खेळाचा विश्वचषक पहिल्यांदाच आयोजित करण्यात आला होता. पहिला खो-खो विश्वचषक 13 जानेवारीपासून नवी दिल्लीतील इंदिरा गांधी इंडोअर स्टेडियमवर सुरू झाला आणि पहिल्याच सामन्यात भारतीय महिला संघाने 176 गुण मिळवून दक्षिण आफ्रिकेविरुद्ध मोठा विजय मिळवला होता. या विजयासोबत टीम इंडियाने विश्वचषक स्पर्धेत वर्चस्व मिळवण्यास सुरुवात केली होती. टीम इंडियाने रविवारी खेळवण्यात आलेल्या सामन्यात दमदार कामगिरी करत विश्वचषक आपल्या नावावर केलाय. भारतीय संघासाठी अंतिम सामना टफ असेल असे बोलले जात होते, कारण नेपाळप्रमाणेच खो-खो संघही बलाढ्य आहे. परंतु भारतीय महिलांनी सामन्याच्या सुरुवातीपासून आपले वर्चस्व कायम ठेवले. भारतीय संघाने टर्न 1 मध्ये आक्रमकपणे खेळण्यास सुरुवात केली. टीम इंडियाने नेपाळच्या चुकांचा पुरेपूर फायदा घेतला आणि 34-0 अशी मोठी आघाडी घेत सामन्याला सुरुवात केली. टर्न 2 मध्ये नेपाळवर आक्रमक करण्याची पाळी आली आणि या संघाने आपले खातेही उघडले. पण भारताचा बचाव करण्यात माहीर असलेल्या खेळाडूंनी नेपाळला सहज गुण मिळू दिले नाहीत. त्यामुळे दुसऱ्या टर्न नंतर स्कोअर 35-24 असा झाला होता.
भारताने तिसऱ्या राऊंडमध्ये पुन्हा आक्रमकपणे सामना खेळला. त्यावेळी टीम इंडियाने आपली आघाडी निर्णायक स्थानावर नेली. टीम इंडियाची सुरुवात थोडी संथ झाली असली तरी हाफ टाईमनंतर भारतीय खेळाडूंनी आक्रमणाचा वेग वाढवला आणि धावसंख्या थेट 73-24 पर्यंत पोहोचली. नेपाळला येथून सामन्यात पुनरागमन करणे जवळजवळ अशक्य झाले होते आणि शेवटी तेच झाले. नेपाळच्या आक्रमणकर्त्यांनाही टर्न 4मध्ये जास्त गुण मिळवता आले नाहीत आणि भारताने 78-40च्या फरकाने सामना जिंकला.